एका ठिकाणी एका परिसरामध्ये एक नवरा बायकोचं जोडपं राहत होतं. त्यांना एक मुलगीसुद्धा होती आणि ते त्यांच्या मुलीचा सांभाळ अगदी चांगल्या पद्धतीनं करायचे. तिनं उच्च शिक्षण घ्यावं, मोठी अधिकारी व्हावं असं त्या नवरा बायकोंचं स्वप्न होतं. म्हणून त्यांनी त्यांच्या मुलीला एका इंग्लिश स्कूलमध्ये सुद्धा शिकायला पाठवलेलं होतं. पण मात्र मुलीचा सांभाळ करत असताना ते जे नवरा बायको आहेत त्यापैकी जो नवरा आहे, जो पुरुष आहे, त्याचं अचानक काही वर्षानंतर निधन होतं आणि मग निधन झाल्यानंतर त्यांच्या घरावर दुःखाचा डोंगर कोसळतो. आता ती जी विधवा महिला आहे ती तिच्या मुलीचा सांभाळ अगदी त्याच पद्धतीनं करू लागली, कारण की त्या मुलीला एक मोठं अधिकारी बनवायचं होतं आणि ती स्वप्न साकार करायचं होतं. अशा पद्धतीनं त्या मुलीला इंग्लिश स्कूलमध्ये शिकायला पाठवलं आणि मग एक दिवस अचानक ती जी तरुणी आहे, मुलगी आहे, ती घरी आली. नववीच्या वर्गामध्ये शिकत होती आणि घरी आल्यानंतर तिच्या रूममध्ये गेली. आई काही कामानिमित्त बाहेर गेलेली होती, पण मात्र अचानक घरी आल्यानंतर पाहिलं तर ती जी तरुणी आहे ती गळफास घेऊन त्या तिथं लटकलेली होती. तिनं आत्महत्या केलेली होती. नेमकी तिनं आत्महत्या का केली होती, कशामुळं केली होती, असे विविध प्रश्न त्या ठिकाणी निर्माण झाले होते. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे आपल्या महाराष्ट्रातीलच छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील दौलताबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेली. दौलताबाद पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये राहणारी एक तरुणी होती, नववीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत होती. ती आणि तिची आई या ठिकाणच्या एका गावामध्ये राहत होत्या. तिच्या वडिलांचं काही दिवसांपूर्वी निधन झालं होतं. घरावर दुःखाचा डोंगर कोसळला होता आणि ती विधवा महिला तिच्या मुलीचा सांभाळ करत होती आणि त्या मुलीनं उच्च शिक्षण घ्यावं, मोठ्या पदावर नोकरीला लागावं, अधिकारी व्हावं असं त्या महिलेचं इच्छा होती, असे तिचे स्वप्न होते. पण मात्र तारीख आली सतरा मे दोन हजार चोवीसची आणि सतरा मे दोन हजार चोवीसला ती नववीमध्ये शिकणारी जी तरुणी आहे ती अचानक घरी आली. घरी आल्यानंतर तिनं घरात स्वतःला कोंडून घेतलं आणि गळफास लावून आत्महत्या केली. आता आत्महत्या केल्यानंतर त्या आईनं ते बघितलं आणि तिला एक मोठा धक्का बसला. आजूबाजूचे लोक जमा झाले, त्या तरुणीला खाली उतरवण्यात आलं, त्याची नोंद पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली, मृतदेह दवाखान्यामध्ये सुद्धा पाठवण्यात आला. आता ही संपूर्ण प्रक्रिया पार पडली, पण मात्र एक नववीमध्ये शिकणारी मुलगी आत्महत्या का केली, कशामुळं केली, त्या आईला थोडाफार संशय होता, पण मात्र काहीही सबूत, काहीही क्ल्यू तिला सापडत नव्हता. मग एका पाठोपाठ एक, एका पाठोपाठ एक दिवसामागं दिवस जात होते. ती आई मुलीला विसरण्याचा प्रयत्न करत होती, पण सारखं सारखं त्या मुलीचा चेहरा त्या आईच्या डोळ्यासमोर यायचा. मग त्या आईनं त्या मुलीचं दप्तर तपासून पाहिलं आणि जेव्हा दप्तर तपासून पाहिलं तेव्हा त्या दप्तरामध्ये एक स्मार्ट वॉच दप्तरामध्ये सापडली. जेव्हा त्या स्मार्ट वॉच चालू करून बघितली तेव्हा त्या स्मार्ट वॉचवर एका शिक्षकाचा फोटो दिसला आणि तो फोटो होता त्या ठिकाणी शिकवणारे जे अजय सासवडे नावाचे शिक्षक आहेत त्या शिक्षकाचा. तेव्हा त्या महिलेला समजलं की या शिक्षकानेच ती जी स्मार्ट वॉच आहे, घडी आहे, ती त्या मुलीला गिफ्ट दिली असेल, बळजबरी तिला घे नाही तर असं करेल तसं करेल अशी धमकी दिली असेल, असं त्या महिलेला शंका आली आणि मग तिनं दप्तर अजून चाचपण करायला सुरुवात केली. जेव्हा तिनं दप्तर तपासलं तेव्हा त्याच्यामध्ये एक डायरी सापडली आणि त्या डायरीमध्ये त्या मुलीनं सगळं काही लिहून ठेवलं होतं की आई मला माफ कर, त्या दिवशी शिक्षक घरी आले होते आणि ही गोष्ट मी तुझ्यापासून लपवलेली होती, असे वाक्य त्या डायरीमध्ये लिहिलेले होते. म्हणून तिनं जे कृत्य त्या शिक्षकानं त्या तरुणीसोबत जे केलं आहे तिला आत्महत्या करण्यास भाग पाडवलं आहे असं त्या महिलेच्या लक्षात आलं. तेव्हा महिलेनं तात्काळ जवळचं दौलताबाद पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून तो जो आरोपी शिक्षक आहे अजय सासवडे नावाचा, त्याच्या विरोधात फिर्याद दाखल केली, तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ त्या आरोपी शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करून घेतला आणि त्याचा त्याला अटकसुद्धा केली, त्याच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र त्या महिलेला जेव्हा विचारलं तेव्हा त्या महिलेनं सांगितलं की सुरुवातीलाच आम्हाला त्या शिक्षकावर संशय होता, कारण की दोन हजार तेवीसमध्ये त्या शिक्षकानं या तरुणीला या अगोदरसुद्धा अशाच पद्धतीनं छेडछाड करण्याचा प्रयत्न केला होता आणि तो त्या तरुणीची छेडछाडसुद्धा करत होता. पण मात्र जेव्हा तिच्या आईवडिलांनी तिला शाळेमधून काढून घेण्याचा निर्णय घेतला, दुसऱ्या शाळांमध्ये टाकायचा निर्णय घेतला, तेव्हा मात्र त्या शाळेनं सांगितलं की आम्ही ते दखल घेतो, त्या शिक्षकाला समजून सांगतो, इथून पुढं असं होणार नाही आणि तुमची मुलगी अभ्यासात खूप हुशार आहे आणि तिचं नुकसान अशा पद्धतीनं करू नका. मग मात्र त्यांनी समजून घेतलं, आता इथून पुढं तो शिक्षक परेशान करणार नाही असं त्यांना वाटलं. पण मात्र जे व्हायचं तेच झालं आणि सतरा मे दोन हजार चोवीसला त्या तरुणीनं आत्महत्या केली, स्वतःचं जीवन संपवलं आणि तिला जो आत्महत्या करण्यास प्रवृत्त करणारा शिक्षक होता त्यानं तिला अनेक वेळा तिचा छेडछाड काढली होती, एकतर्फी तिच्यावर प्रेम करत होता, तिच्यासोबत त्यानं नको ते कृत्य करण्याचा प्रयत्न केला आणि या संपूर्ण त्रासाला कंटाळून त्या तरुणीनं आत्महत्या केली असं त्या तपासामधून समोर येतं. या संपूर्ण प्रकरणामध्ये अजून काय घडलंय याचा तपास पोलीस करतच आहेत, पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीनं गुन्हेगारीचं प्रमाण वाढत चाललं आहे. शिक्षक आणि श श श विद्यार्थी या दोघांचं एक नातं असतं. या नात्याला काळीमा फासण्याचं काम या शिक्षकाने केलं आहे. पण मात्र असे जे शिक्षक असतात, असे जे वृत्तीचे लोक असतात, हे बोटावर मोजण्या इतके असतात आणि अशा लोकांमुळं चांगल्या लोकांचंसुद्धा नाव खराब होत असतं आणि तेच त्यांनी या गोष्टीच्या माध्यमातून केलेलं आहे. एकंदरीत कोणाच्याही भावना दुखावणं, कोणाचंही मन दुखावणं हा आपला उद्देश नाही, पण समाजामध्ये जे घडतंय तेच आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. एकंदरीत या ज्या मास्तरनी केलं आहे, शिक्षकांनी केलं आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.